तिरुपती बालाजीला गेल्यावर केसाचं दान का करतात? काय आहे या मागची आख्यायिका? तिरुपती बालाजी मंदिर हे जगातील असे एकमेव मंदिर आहे जिथे लोक केस दान करण्यासाठी जातात. त्यामागे एक पौराणिक कथा आहे. भारतामध्ये अनेक प्राचीन मंदिरे आहेत. यातील काही मंदिरे त्यांच्या रहस्यांसाठी प्रसिद्ध आहेत, तर काही मंदिरे त्यांच्या अनोख्या परंपरेमुळे जगभरामध्ये प्रसिद्धी झाली आहेत. त्यापैकीच एक आहे तिरुपती बालाजी मंदिर, जेथे देशभरातून नव्हे तर परदेशातून देखील अनेक लोक येत असतात. म्हणून तिरुपती बालाजी मंदिराची गणना देशातील सर्वात श्रीमंत मंदिरामध्ये केली जाते, कारण दरवर्षी भक्त त्यांच्या भक्तीनुसार कोट्यवधी रुपये, पैसा आणि सोन्यांचा प्रसाद इथे अर्पण करतात. व्यत या व्यतिरिक्त येथे केसदान देखील करतात. असे मानले जाते की मंदिरात केस दान केल्याने व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि केस दान केल्यामुळे लक्ष्मी देवीही प्रसन्न होऊन आशीर्वाद देते. तर पाहूया काय आहे यामागील कथा. पौराणिक कथेनुसार प्राचीन काळात एकदा भगवान बालाजींच्या मूर्तीवर अनेक मुंग्यांचा डोंगर तयार झाला होता, ज्याच्यावर रोज एक गाय येऊन दूध टाकून निघून जायची. गायीच्या मालकाला हा प्रकार कळताच त्यांनी रागाच्या भरात कुऱ्हाडीने गायीची हत्या केली. त्यामुळे डोक्याला जखम झाली आणि त्यांच्या डोक्यावरील केस गळून पडले. त्यानंतर भगवान तिरुपती बालाजीची आई नीलादेवी तिथे आली आणि त्यांनी स्वतःचे केस कापून बालाजीच्या डोक्यावर ठेवले, ज्यामुळे त्यांच्या डोक्याला झालेली जखम पूर्ण भरली होती. त्यानंतर बालाजी प्रसन्न झाले आणि म्हणाले, आई म्हणाले की केसामुळे शरीराचं सौंदर्य वाढतं, पण तू माझ्यासाठी केसाचा त्याग केला. आजपासून जो कोणी माझ्यासाठी केसाचा त्याग करेल त्याची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. तेव्हापासून भाविक तिरुपती बालाजी मंदिरात गेल्यानंतर केस दान करतात. या मंदिराजवळ नीलाद्री टेकड्या आहेत, तिथे नीलादेवीचे मंदिर आहे. धन्यवाद. तर अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.